जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद Janta thanedar News.
संगमनेरमध्ये आमच्या शिवप्रेमींची जी गेल्या कित्येक वर्षापासूनची मागणी होती का संगमनेरमध्ये शिवाजी महाराजांचा एक अश्वरूढ पुतळा झाला पाहिजे आणि त्यासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी एक कोटी रुपये मंजूर केले आहेत. परंतु आज संगमनेरमध्ये यांना चाळीस वर्षापासून सत्ता होती, त्यांना महाराज कधी दिसले नाही. महाराजांच्या मागं स्वतःचे मोठे कटआउट फ्लेक्स लावून महाराजांच्या तिथं नेहमी त्यांनी शिवप्रेमींच्या भावनांचा अनादर केला. परंतु आज ज्यावेळेस आम्ही पाठपुरावा करून जागेसंदर्भात पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून एक तारखेला मी स्वतः मुंबईला होतो, आमचे शहर अध्यक्ष गणपुले भाऊ होते, त्यावेळेस साहेबांनी स्वतः सीएम साहेबांच्या ऑफिसला कार्यालयाला संपर्क साधून संगमनेरच्या जागेसंदर्भातला आणि आमची पहिल्यापासूनची मागणी होती का जो बी काही महाराजांचा पुतळा होणार आहे तो हा संगमनेर बस स्थानक परिसरातच करायचा आहे. परंतु तो करताना कुठलाही कोपरा कोपरा न करता महाराज हे हिंदुस्थानचा आराध्य दैवत आहे, त्यांना एक सन्मानजनकपणे आणि व्यवस्थितपणे झाला पाहिजे. परंतु आज सकाळी काही लोकांनी असा प्रयत्न चालवला का महाराजांना त्या तिकडे एक कोपरा आहे त्या कोपऱ्यामध्ये नेऊन ठेवायचं. स्मारक समिती, त्या स्मारक समितीचे सगळे सदस्य आता इथं सर्वपक्षीय सदस्य उपस्थित आहे आणि सीओ साहेब नगरपालिकेचे यांच्याशी आता आम्ही चर्चा करून जागेसंदर्भात त्यांना सांगितलं आहे का तुम्ही विनाकारण कुठल्याही प्रकारची घाई करू नका, कारण यामध्ये महायुती सरकारचा एकनाथ शिंदे साहेब म्हणा किंवा पालकमंत्री साहेब हे पूर्ण या गोष्टीवरती लक्ष ठेवू नये. यापूर्वी ज्यावेळेस आमदार राधाकृष्ण विखे पाटील बस स्टँडवर एक कार्यक्रमासाठी आले होते दत्त मंदिराच्या साफसफाई परिसर दर्शनासाठी, त्यावेळेसच त्यांनी जागेसंदर्भात प्रशासनाला सूचना दिल्या होत्या. त्यामुळे आज संगमनेरमध्ये काही संधी साधू लोक गैरसमज पसरून संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठीच आम्हाला ज्यावेळेस कळालं का त्यांनी येऊन नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकून एक कोपऱ्यामध्ये का स्मारक तिथं करायचं अशी मागणी केली तर त्याला आम्ही विरोध करतोय. जी समिती रजिस्टर आहे आणि पालकमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे, आमची मागणी अश्वरूढ पुतळ्याचीच आहे. पहिल्या दिवसापासून तिच्यात बदल होणार नाही. यापूर्वी सुद्धा ज्यावेळेस तो निधी मंजूर झाला हा महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्यासाठीच झाला आहे.